पोलीस पाटलाची विधवा महिला व जावयास लाथाबुक्क्यांनी मारहाण. साकोली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल. सासरा गावातील घटना. प्रथम पाठविला महाराष्ट्र शासन मान्य प्रेस पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्षांकडे ह्या मारहाणीचा व्हिडिओ. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. माझे SBI पॉलिसीच्या पैशाचे भरणा केले की नाही हे विचारले असता कशाचे पैसे म्हणून एका पोलीस पाटलाने गरीब विधवा महिलेला व तिच्या जावयाला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी दिली. हा संतापजनक प्रकार रविवार 2 नोव्हेंबरला साकोलीतील सासरा गावी घडला असून गरीब महिलेला न्याय मिळावा अशी मागणी केली जात आहे. याबाबत पीडितेच्या कुटुंबियांनी या प्रकरणाचा व्हिडिओ सर्वप्रथम महाराष्ट्र शासन मान्य प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ जिल्हा अध्यक्ष आशिष चेडके यांकडे पाठविला असून पीडित कुटुंबियांनी न्यायाची मागणी केली आहे. सविस्तर की साकोली तालुक्यातील सासरा येथे रविवारी 2 नोव्हेंबरला सकाळी 9 वाजता चंद्रप्रभा भाऊराव गोटेफोडे व त्यांचे जावई रामेश्वर नागरीकर यांना घेऊन पोलीस पाटील व जीवन विमा अभिकर्ते डिगे श्रीराम नगरकर यांच्या घरी गेले. विधवा महिलेची आणि मतिमंद मुलाची SBI life insurance 4 पॉलिसीचे त्यांनी भरणा केले नसल्याचे महिलेला माहिती झाली. महिलेने घरी जाऊन याबद्दल विचारणा केली असता पोलीस पाटलांनी तुला बोलण्याचा अधिकार नाही, मी पोलीस पाटील आहे, कशाचे पैसे म्हणून महिलेला व तिच्या जावयाला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व जीवे मारण्याची धमकी दिली. यावर विधवा महिलेने पोलीस ठाणे गाठले व पोलीस पाटील विरुद्ध तक्रार दाखल केली. सदर मारहाणीचा व्हिडिओ सासरावरून सर्वप्रथम साकोली प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाकडे त्या विधवा महिलेच्या कुटुंबियातील सदस्यांनी पाठविला असून पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी ही मागणी करण्यात आली आहे. याबाबत साकोली पोलीस ठाणे येथे आरोपीवर भारतीय न्याय संहिता 2023 अन्वये कलम 115(2), 352, 351(2) नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे व तपास सुरू आहे. पीडित विधवा व तिचे जावई यांना सानगडी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेत आहेत. याबाबत विधवा महिलेने एका लेखी तक्रारीत म्हटले आहे की याआधी फोनद्वारे रक्कमेची मागणी केली असता नंतर देईल, 15 दिवसांनी देतो असे पळवापळवीचे उत्तर देत या निराधार महिलेचे पॉलिसीवर रोख रक्कम धरून 7 लाख रुपयांची अफरातफर समोर येत आहे. यापूर्वीही गावातील 4 ते 5 जणांसोबत हाच प्रकार घडलेला असून याची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी पीडित तक्रारदार विधवा महिला चंद्रप्रभा भाऊराव गोटेफोडे, जावई रामेश्वर अमृत नागरीकर, पीडित विमा पॉलिसी धारक शिवचरण केवळराम इटवळे, दयानंद बाबुराव गोटफोडे, मुरलीधर आडकू गोटेफोडे राहणार सर्व सासरा यांनी केली असून आम्हाला न्याय मिळावा अन्यथा न्यायासाठी कोणत्याही स्तरापर्यंत जाणार असा इशारा दिला आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.